लोकसभा निवडणुकीत प्रचाराच्या तोफा धडाडत असतानाच सोलापूर मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सोशल मीडियावर मुद्द्याचं बोला ओ हे रॅप सॉंग पोस्ट करून सत्ताधाऱ्यांच्या मागील दहा वर्षातील कामाच्या निष्क्रियतेची पोलखोल केली आहे.
ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोला ओ. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोला ओ. इकडं मुद्दा सोडून बाकी बडबड ऐकून काय करू? मला शिकून नोकरी नाहीये, कोणाचे पाय धरू? टाकलाय धंदा पण थकलोय मी, जी एस टी भरू. कधी आला का विचार लोकांचे प्रश्न सोडवू?
प्रणिती शिंदे यांनी आपल्या इन्स्टावरून पोस्ट केलेल्या या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
युवा गाव सोडून जातो कारण I T park नाहीये. चिमणी पाडली पण अजून विमानतळ नाहीये.
सोलापूरकर तरुणांनी महागाई, बेरोजगारी, स्मार्ट सिटी, विमानतळ, I T पार्क, पाण्याचा प्रश्न अशा अनेक मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांना जाब विचारला आहे.
शेतकरी हैराण, शेतमालाला भाव नाहीये. कामाची वेळ झाली, वेळेवर बस नाहीये. जातीचे राजकारण करून मला काय मिळेना. दहा वर्ष केलं काय ह्यांनी मला काय कळेना.
तसेच सत्ताधारी पक्षाकडून आणि त्यांच्या उमेदवारांकडून गेल्या दहा वर्षात सोलापूर शहराला आणि सोलापूरकरांना काय मिळालं याचं उत्तरच मिळत नाहीये.
फक्त आरोप, त्याशिवाय ह्यांना काय सुचेना. स्मार्ट सिटी कुठे आहे मला काहीच का दिसेना. भावनांशी नका करू खेळ उठता बसता. काळाची गरज म्हणून आज बोलायची आवश्यकता.
सत्ताधारी केवळ मुद्द्यांवरून लक्ष भरकटण्याकडेच जोर देताना दिसत आहेत.
बांधलाय कमी, खोदलाय जास्त विकासाचा रस्ता. सामान्य माणूस रोज रडतो हसता हसता.
त्यामुळे सोलापूरचे वैतागलेले युवक या रॅप सॉंगच्या माध्यमातून मुद्द्याचं बोला ओ म्हणत सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारत आहे.
जुमलेबाज लोक यांना फसायचं नाही. सांगतो आत्ता, आपला वापर करू द्यायचा नाही, कारण बाहेरच्यांना खूप पडायची घाई.
प्रणिती शिंदे यांनी पोस्ट केलेल्या मुद्द्याचं बोला ओ हे रॅप सॉंग सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे.
सोलापूरकर ऐकताय ना, भरकटायचा नाही. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोला ओ. ते बाकी सगळं जाऊ द्या, तुम्ही मुद्द्याचं बोला ओ. माझ्या मताला किंमत आहे आणि ज्याला माझी किंमत आहे त्याला माझं मत आहे.